बार्शी शहरात पहिल्यांदाच अंडरवॉटर टनल एक्सपो आयोजित करण्यात येत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.
मध्ये पहिल्यांदाच आम्ही सर्वात मोठा लार्जेस्ट फिश टनेल एक्सपो आयोजित केलेला आहे आणि हे पुणे, मुंबई, बँगलोर, हैदराबाद या ठिकाणी असणारा हा इव्हेंट पहिल्या वेळेस आम्ही बार्शी शहरामध्ये आयोजित केलेला आहे. त्याचं खास आकर्षण आहे, जगाच्या विविध कोपऱ्यातून समुद्रातले मासे इथं आणलेले आहेत आणि तो पाहण्याचा उत्साह आणि आनंद हा वेगळाच या ठिकाणी आहे. आणि त्याचबरोबर विविध प्रकारची पाळणे, ब्रेकडान्स, सलांबो, ड्रॅगन ट्रेन, टोरा टोरा, बरेच स्टॉल, खाण्याचे पदार्थ असं विविध वस्तू या ठिकाणी एकाच छताखाली आयोजित केलेलं आहे आणि त्याचं नाव आहे India's largest fish tunnel expo and fun fair.
किती प्रकारचे मासे आहेत?
याच्यामध्ये 100 प्रकारचे विविध रंगाचे मासे आहेत, ज्याची उंची, लांबी अर्ध्या इंचापासून ते 5 फुटापर्यंत आहे. जगाच्या विविध समुद्रातून आणलेले मासे आहेत.
एंट्री फी काय ठेवली आहे?
याला एंट्री फीस आहे 100 रुपये आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते मच्छीचं फिश टनेल जे आहे ते फ्री बघायला भेटते.
अदर ॲक्टिव्हिटीज अजून काय आहे?
अदर ॲक्टिव्हिटीज आहे ना, सर्वात उंच आकाशी पाळणा आहे, ब्रेकडान्स आहे, सलांबो आहे, ड्रॅगन ट्रेन, टोरा टोरा आणि सर्वात खास आकर्षण म्हणजे फिश टनेल, ज्याला आपल्याला पाण्याच्या बोगद्यामधून आतमध्ये प्रवेश करायचा आहे आणि विविध माशांचा आनंद घ्यायचा आहे.
बार्शी तालुक्यात जनतेला काय आव्हान कराल तुम्ही?
या ठिकाणी आम्ही पहिल्या वेळेसच हा एवढा मोठा जागतिक लेवलचा, आता मुंबईनंतर बार्शीमध्ये हा इव्हेंट आणलेला आहे, तर आपण सर्वांनी भरघोस लोकांनी या ठिकाणी येऊन जास्तीत जास्त प्रवेश करायचा आहे, जेणेकरून पुढील काळामध्ये आम्ही नवीन इव्हेंट आणू शकू.
किती दिवस चालणार आहे?
हा आजपासून ते 11 ऑगस्टपर्यंत हा इव्हेंट चालू आहे.
एंट्री फीमध्ये तुम्ही काय काय सवलती देणार आहे?
एंट्री फीमध्ये आम्ही त्यांना जे मेन जो इव्हेंट आहे फिश टनेल, तो अगदी मोफत आहे.
पाळण्याचे त्याचे काय?
हां, पाळण्याचे ते वेगळे वेगळे परत त्याला दर आहेत. धन्यवाद.
सर, इकडे बसून.